अजितदादा पालकमंत्री झाल्यानं अतिशय आनंद आहे. पालकमंत्री स्थानिकचा नको याची कारणं म्हणजे गेल्या 4 वर्षांमध्ये जिल्ह्यातील लोकांना प्रचंड त्रास झाला. पोलिसांच्या बाबतीत त्यांनी घरगडी असल्यासारखं काम केलं. इथे जे पालकमंत्री होते त्यांनी पार्शियल काम केलं. अजित पवार जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून चांगलं काम करतील. बीड जिल्ह्याच्या वतीनं अजितदादांना मी शुभेच्छा देतो. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांची नियुक्ती होताच आमदार सुरेश धस यांनी अशा शब्दात त्यांचं भरभरून स्वागत केलं. मात्र असं असलं तरी विरोधक आणि मराठा समाजाकडून मंत्री dhananjay munde हेच कार्यकारी पालकमंत्री म्हणून काम पाहतील असा सूर आवळला जातोय. अजित पवार आणि dhananjay munde हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अजित पवारांनी स्वतःकडे पालकमंत्रीपद घेणं हे एक ढोंग असल्याचा आरोप आता होताना दिसतोय. याआधी बीडमध्ये प्रतिपालकमंत्री हा शब्द चर्चेत होता. आता बहुधा शॅडो पालकमंत्री किंवा अदृश्य पालकमंत्री हा शब्द चर्चेत राहील असं का बोललं जात आहे? अजितदादा आणि धनंजय मुंडेंमध्ये याबाबत नेमकी कोणती चर्चा झाली? या पाठीमागे काही राजकीय खेळी आहे का? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे सहकारी वाल्मिक कराड अडचणीत सापडले आणि त्यानंतर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राज्यभरात चर्चेचा विषय ठरली. मागील काळात पालकमंत्री म्हणून काम पाहणाऱ्या धनंजय मुंडेंवर सारखा निशाणा साधणं चालू आहे. यावेळी महायुती सत्तेत आल्यानंतर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर देखील टांगती तलवार होती. पुढे मुंडेंना बीडचे पालकमंत्री करू नये यासाठी मोठा सामाजिक आणि राजकीय दबाव वाढला. मुंडेंच्या विरोधकांनी सातत्यानं ही मागणी जोर लावून धरल्यानं आणि मराठा समाजातील रोष बघता अजितदादांनी धनंजय मुंडेंना बीडचं नाही तर कोणत्याच जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं नाही अशी चर्चा काही जण करताना दिसत आहे. पण यात किती तथ्य आहे असा प्रश्न दुसरीकडे विचारला जातोय. कारण पालकमंत्र्यांची यादी जाहीर होताच मंत्री dhananjay munde यांनी समाज माध्यमावर केलेली एक पोस्ट चांगली चर्चेत आली होती. त्यातील काही वाक्य खूप महत्त्वाची होती. dhananjay munde नेमकं काय म्हणाले होते ते पाहूयात. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं, याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याही जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नकोय अशी माझी विनंती ही मान्य केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. आता यावरून हे स्पष्ट होतंय की धनंजय मुंडेंनीच अजितदादांना तशी विनंती केली होती. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्याकडे अतुल सावे, दत्तामामा भरणे, बाबासाहेब पाटील असे पर्याय होते. यांच्या नावाची चर्चा देखील होती, परंतु यापैकी कुणालाही बीड जिल्ह्याचं पालकमंत्री केलं नाही. अजितदादा देखील धनंजय मुंडेंना लातूर, नांदेड, धाराशिव, बुलढाणा यापैकी एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्री करू शकले असते, पण तसंही झालं नाही. या उलट बीड जिल्ह्यातील नेत्यांची मागणी मान्य करत मराठा चेहरा असणारे अजितदादा पालकमंत्री झाले. पण अजितदादा खरंच बीड जिल्ह्याचे पालकत्व पूर्णवेळ सांभाळू शकतील का, हा प्रश्न उभा राहतोच. कारण ऑलरेडी ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहे. मोठी व्याप्ती असलेलं आणि तेवढ्याच जबाबदारीचं अर्थ खातं त्यांच्याकडे. शिवाय पुण्यासारख्या मोठ्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. यातच त्यांची दमछाक होणार एवढं नक्की आहे. दादा कितीही काम करणारे असले तरी एवढा सगळा कारभार सांभाळताना त्यात पुन्हा बीड जिल्ह्याचा कार्यभार पाहणं निश्चितच सोपं नाही आहे. अशा परिस्थितीत अजितदादा केवळ नावालाच पालकमंत्री असतील, पण त्याआडून बीड जिल्ह्याचं काम धनंजय मुंडेच पाहतील असा आरोप आता होतोय. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये चर्चा होऊनच हा अंतिम निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. कारण धनंजय मुंडेंना थेटपणे डावलणं परवडणारं नाहीये. शिवाय ते मुख्यमंत्री आणि अजितदादांचे अतिशय निकटवर्ती आहे. धनंजय मुंडेंना कुठल्याच जिल्ह्याचे पालकत्व का दिलं नाही? पत्रकारांनी सुनील तटकरे यांना विचारलेल्या या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये दीर्घकाळ काम केलेलं आहे. पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल म्हणाले, ही तात्पुरती व्यवस्था आहे. राष्ट्रवादीच्या शिर्डी येथील नवसंकल्प शिबिराला पहिल्या दिवशी गैरहजर असणारे धनंजय मुंडे पालकमंत्र्यांची यादी जाहीर होताच ॲक्टिव्ह झाले. दुसऱ्या दिवशी त्यांनी शिबिरात अत्यंत अभ्यासपूर्ण आणि तडाखेबंद भाषणाने सर्वांची मनं जिंकली. अजितदादा, सुनील तटकरे यांनी मुंडे यांचं विशेष कौतुक केलं, पाठराखण केली. एक प्रकारे राष्ट्रवादी पक्ष धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याचं दाखवून दिलं. यातून नेमका काय बोध घ्यावा, तर पक्षाचे वरिष्ठ नेते आणि मुंडेंमध्ये सर्व काही अलबेले. पक्षाने कुठल्याच जिल्ह्याचे पालकमंत्री पद न देऊन एक प्रकारे मुंडेंना बीडचं अदृश्य पालकमंत्री तर केलं नाही ना, हा प्रश्न आता विचारला जातोय. दादांनी मधला मार्ग शोधल्याचं देखील बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते सुद्धा अजितदादांचं मनापासून स्वागत करताय. बीड जिल्ह्याचं पालकत्व अजितदादांनी घेण्यापेक्षा इतर कुणाला दिलं असतं किंवा pankaja munde देखील झाल्या असत्या तरी चाललं असतं, असंही काही मराठा कार्यकर्ते बोलून दाखवताय. जे आम्हाला दिसतंय ते त्यांना दिसेना, अशा बोचऱ्या शब्दात आमदार प्रकाश सोळंके यांनी थेट अजितदादांना लक्ष्य केलंय. ज्या पद्धतीनं अजित पवार पुण्यावर लक्ष देतात त्याच पद्धतीनं त्यांनी बीडवर लक्ष देणं आवश्यक आहे. असं होऊ नये की चेहरा अजित पवार आहेत आणि कारभार मात्र दुसराच कोणीतरी बघतोय, असं म्हणत आमदार रोहित पवारांनी निशाणा साधलाय. तर अजित पवार हे फक्त कागदावरच पालकमंत्री असतील आणि कोणीतरी दुसरंच काम करेल, असा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय.
देशमुख हत्या प्रकरण शांत झाल्यानंतर पुन्हा पवार हे मुंडेंना पालकमंत्री करतील अशी भीती असल्याचं अंबादास दानवे संभाजीनगर येथील आक्रोश मोर्चात म्हणाले. dhananjay munde हेच प्रतिपालकमंत्री म्हणून काम पाहतील असं वक्तव्य दीपक केदार यांनी केलंय. धनंजय मुंडेंनी आपल्या कार्यकाळात आपलं पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडांना भाड्याने दिलं होतं अशी टीका करणारे सुरेश धस यापुढे अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना भाड्याने दिलं अशी ही टीका यापुढे धस करू शकतात, ही शक्यता मुळीच नाकारता येत नाही. dhananjay munde आपल्या पोस्टमध्ये सद्यस्थितीत म्हणजे आताच्या परिस्थितीत मी पालकमंत्री होऊ नये अशी माझी इच्छा आहे असं म्हणतात. याचा अर्थ यापुढे धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा जिल्ह्याचं पालकत्व दिलं जाईल. शिवाय जिल्ह्याला पूर्ण वेळ पालकमंत्र्याची गरज असणार आहे. त्यामुळे अजितदादांनी ही तात्पुरती नियुक्ती मुख्यमंत्री फडणवीस, स्वतः अजितदादा आणि dhananjay munde यांच्या चर्चा होऊनच झाली असावी असा अंदाज आता बांधला जातोय. तोपर्यंत अजितदादा हे बीड जिल्ह्याचे नामधारी पालकमंत्री असतील आणि त्यांच्या सल्ल्यानं संपूर्ण जिल्ह्याचा कारभार हा कार्यकारी पालकमंत्री म्हणून dhananjay munde पाहतील. फडणवीस, मुंडे आणि दादांच्या या राजकीय खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.